3.5 महिन्याचा अजून कालावधी आहे. मीन राशीमध्ये शनी महाराजांचा प्रवेश होईल आणि हा व्हिडिओ फार आधी करण्यामागचे कारणच हे आहे की कर्क राशीच्या जातकांना भविष्यामध्ये काही आर्थिक नियोजन करायचं असेल, कौटुंबिक नियोजन असेल, शिक्षणासंबंधी काही नियोजन असतील, इतर काही त्यांचे नियोजन असतील, तर ते करण्यासाठी ह्या व्हिडिओमधील मार्गदर्शनाचा थोडाफार फायदा त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये व्हावा, यामुळे हा व्हिडिओ मी 3.5 महिने आधीच प्रकाशित करत आहे. तर आपण बघूया की त्या मीन राशीमध्ये होणाऱ्या शनी प्रवेशाचा कर्क राशीवरती कसा परिणाम होऊ शकतो. शनी हा भाग्यस्थानातून गोचर करणार आहे. नवम स्थान हे कुंडलीतील अत्यंत महत्त्वाचं स्थान मानलं जातं, कारण ते भाग्यस्थान जिथं धर्म, उच्च शिक्षण, परदेश प्रवास, गुरूंचे आशीर्वाद आणि दीर्घकालीन योजनांचे प्रतिनिधित्व करणारं ते भाग्यस्थान असतं. आणि शनीचं गोचर हे आता भाग्यस्थानातून होत आहे. हा प्रभाव कठोर मेहनतीच्या जोरावरती भाग्याला चालना देणारा प्रभाव हा शनीचा भाग्यस्थानामध्ये असणार आहे. भाग्यवृद्धी, शनी नवम स्थानातून जाताना तुमच्या मेहनतीचे फळ मिळवून देत असतो. जी काही मी तुम्हाला आत्ता भाग्यस्थानाची फळं सांगितली त्यात तुम्हाला दीर्घकालीन यश प्राप्त होणार आहे. नशिबावर अवलंबून राहता तुम्ही तुमच्या कर्मावर अधिक भर देणं सुद्धा इथं गरजेचं असतं. हे कामातील सातत्य आणि शिस्त यामुळे सुद्धा तुम्हाला मोठ्या संधी नशिबाने मिळतील आणि तो शनी मिळवून देईल. उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या मोठ्या प्रकल्पावरती दीर्घकाळ मेहनत घेत असाल तर शनीचं गोचर तुम्हाला त्या प्रकल्पामध्ये नक्कीच यशस्वी करेल. धार्मिक कार्य आणि आध्यात्मिकतेबद्दल जर विचार केला तर शनी नवम स्थानात असताना धार्मिक किंवा आध्यात्मिक गोष्टींशी तुमचा संबंध जास्त येतो. तुम्हाला तीर्थयात्रा, ध्यान किंवा धार्मिक कार्यामध्ये रस निर्माण होत जात असतो. ही वेळ जी आहे ती स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधण्याची असते, जीवनाचा उद्देश समजून घेण्याची असते, कारण की नवम स्थानाचा बोध हाच आहे मित्रांनो. आणि तिथून शनी महाराज गोचर होत आहेत. तुम्ही नवीन आध्यात्मिक तत्वे शिकणार आहात. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली एक नवा दृष्टिकोन तुमचा विकसित होईल. त्यामुळे हा काळ आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप चांगला आहे. उच्च शिक्षण आणि तुमचा ज्ञानवृद्धीचा जर आपण विचार केला तर हा काळसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फलदायी ठरणार आहे. संशोधन असेल किंवा नवीन कल्पना असतील किंवा नवीन कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला उत्तम संधी प्राप्त होतील. तसे योग तुमच्याकडं खेचले जातील. तुम्हाला नवीन विषयांमध्ये गती येईल. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य हे नक्कीच मिळवणार आहात.
उदाहरणार्थ जर तुम्ही परदेशात शिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर शनीच्या या प्रभावामुळे तुम्हाला योग्य संधी मिळेल, पण सुरुवातीला थोडेसे विलंब किंवा अडथळे येतील, पण अंतिम निकाल जो आहे तो यशच आहे. तुम्हाला त्या गोष्टीत यश मिळवून देणारच आहे. गुरूंचे आशीर्वाद किंवा वडिलांचे तुमचे काही संबंध असतील, कारण की शनी नवम स्थानातून जात असताना तुम्हाला अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन तर नक्कीच मिळत असतं मित्रांनो. ते वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. वडिलांशी किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत तुमचं नातंसुद्धा सुधारेल. गुरूंच्या आशीर्वादामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवी दिशा मिळेल. फक्त तुम्ही अशी एक मानसिकता ठेवली पाहिजे की गुरु कुठला तरी असावा आणि ज्याच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्यावं. तुमच्या कामासाठी तुम्हाला वरिष्ठांचे कौतुक पण मिळेल किंवा त्यांच्याकडून तुम्हाला नवीन प्रकल्पाची जबाबदारीसुद्धा दिली जाईल. नवम स्थान मित्रांनो हे परदेश प्रवासाचं कारक आहे. शनीचं गोचर परदेशातील प्रवासासाठी अनुकूल परिस्थिती तयार करत असतं. तुमच्या करिअर किंवा शिक्षणाच्या निमित्ताने परदेशात जाण्याची शक्यता पण तयार होत असते. हा प्रवास तुम्हाला नवीन अनुभव आणि दीर्घकालीन फायद्याचे मार्ग दाखवत असतो. तिसऱ्या स्थानावर शनीची दृष्टी येते मित्रांनो. तिसरं स्थान हे पराक्रम स्थान समजलं जातं. इथं धैर्य, लेखन किंवा बोलण्याचे कौशल्य शनी विकसित करून देतो आणि शनी तुम्हाला इथं सकारात्मक बदल घडवून देईल. ह्या स्थानाशी निगडीत जे काही फळं असतील त्याच्यामध्ये तुम्हाला सकारात्मक फलादेशच मिळणार आहे, सकारात्मक रिझल्टच मिळणार आहे. कठीण प्रसंगांना समोर जाण्याची ताकद तुमच्यात वाढलेली असेल आणि तिथे तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. भावंडांशी नातेसुद्धा अधिक चांगले होईल, त्यांच्या सहकार्यामुळे सुद्धा तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. आत्मविश्वास विकसित होईल. वाणी आणि कौशल्याचा, लेखन कौशल्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल तुमच्या नोकरीच्या ठिकाणी आणि व्यवसायाच्या ठिकाणी. ह्या फलादेशाशी निगडीत एक संस्कृत श्लोक आहे, पराक्रमे दृढम कर्मम शनिदृष्ट्या प्रवर्तते धैर्यम शौर्यम च लक्ष्मी च तृतीयस्थे शनै सदा. शनीची दृष्टी पराक्रम स्थानावर असल्यास परिश्रम आणि धैर्य वाढत असते, ज्यामुळे यश आणि संपत्ती प्राप्त होत असते. तुम्ही बघा, ज्या ज्या व्यक्तींच्या नवम स्थानात शनी आहे त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये हे गुण तुम्हाला दिसून येतील. सहाव्या स्थानावर शनीची दृष्टी पडणार आहे मित्रांनो. हे स्थान ऋण आणि शत्रूंचे स्थान मानले जाते. शत्रूचे स्थान आहे, कर्ज आणि आरोग्याशी संबंधित पण आहे. शनीची सातवी दृष्टी येथे मोठा सकारात्मक परिणाम घडवते मित्रांनो. शत्रूंवर विजय मिळवेल, कामाच्या ठिकाणी स्पर्धेमध्ये यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना शत्रूसुद्धा पराभूत होतील.
जुने आजार सुद्धा बरे होण्याचे इथं योग तयार होतात. तुमची सहनशक्ती सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. कर्ज कमी होईल, आर्थिक स्थितीत नक्कीच सुधारणा होईल. ह्या फलादेशाशी निगडीत एक संस्कृत श्लोक असा आहे मित्रांनो की षष्ठे दृष्टीर्यदा शौर्यं शनीना शुभदायिनी ऋणशत्रू विनाशं च आरोग्यं च प्रदर्शयेत. शनीची दृष्टी सहाव्या भावावर पडल्यास शत्रूंचा नाश, आरोग्य सुधारणा आणि कर्जमुक्तीचा अनुभव हा नक्कीच मिळत असतो. शिवाय ह्या शनीची दृष्टी मित्रांनो लाभस्थानावर पडणार आहे, ज्याला आपण 11वे स्थान म्हणतो, आणि तिथं मित्र, सामाजिक प्रतिष्ठेचे स्थान पण आहे. अचानक मिळणारे लाभ हे सुद्धा लाभस्थानावरून ठरवतो. मग याचा परिणाम काय होईल? गुंतवणूक किंवा व्यवसायातून मोठे आर्थिक फायदे होतील. शनी कधी अचानक धनलाभ देत नाही मित्रांनो, हळूहळू हळू देतो, पण ते चिरकाळ टिकणारा, आयुष्याला पुरणारी पुंजी तुमच्यापर्यंत शनी आणून देत असतो. मित्र परिवार किंवा उच्च पदस्थ लोकांचे सहकार्य सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमची उद्दिष्टे साध्य होतील. समाजात तुमची मान मरातब वाढेल, तुमच्या विचारांना चांगली मान्यताही मिळेल, तुमचे विचार इतरांना पटतील आणि तुम्ही ते त्यांना चांगल्या प्रकारे पटवून देताल. लाभभावे शनिदृष्ट्या लाभो दीर्घकालिकः मित्र सहाय संयुक्तम कार्यम सिद्धिम समश्रुते. एकादश स्थानावरील शनीची दृष्टी जी आहे ती दीर्घकालीन आर्थिक लाभ, मित्रांचे सहकार्य आणि कार्यसिद्धी प्रदान करत असते. मित्रांनो, जीवनात अडचणी आल्या की त्यांना तुम्ही आव्हान म्हणून पहा. शनी ग्रह तुम्हाला कठोर मेहनत आणि संयमाने यशाचा मार्ग दाखवतो. प्रत्येक अडथळा ही एका मोठ्या संधीची नांदी असते. म्हणून सकारात्मक दृष्टिकोन बाळगा आणि प्रत्येक परिस्थितीला सकारात्मकतेनेच पुढे जावा. मग ह्याच्यावर जर तुम्हाला काही उपाय करायचे असतील तर वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सुचवले जातात की शनिवारी तुम्ही शनीचा मंत्र जाप करावा. तो मंत्र काही असेल ते आम्ही इथं सांगत नाही, तुम्ही ज्या ते जे गुरु असतात त्यांच्याकडून घ्यावा. काळ्या वस्त्रांचे दान करणे हे सुद्धा शनीसाठी उपाय समजला जातो. किंवा शनी मंदिरात जाऊन तुम्ही तेलाचा दिवा लावून अभिषेक करणं हा सुद्धा उपाय बऱ्याच ठिकाणी वैदिक ज्योतिषशास्त्रात सांगितला जातो. तर शनैः शनैः शुभम याति शनिर्भक्तस्य जीवने धैर्यं धर्मं च संपन्नं शांतिं सौख्यं प्रदायकम. शनी भक्ताच्या जीवनात संयम, धैर्य आणि शांतीसह दीर्घकालीन सुख देत असतो.
मित्रांनो, हे जे मी सगळं तुम्हाला आत्ता मार्गदर्शन केलं त्याचा निष्कर्ष थोडक्यात सांगतो की शनीचं मीन राशीतलं गोचर कर्क राशीसाठी मेहनतीच्या जोरावर यश देणार आहे. आर्थिक प्रगती आणि आत्मविकासाचा एक सुंदर परिणाम देणार आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी संयम, सकारात्मकता आणि दृढ विश्वास ठेवणे तुम्ही फार महत्त्वाचे आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मित्रांनो, जरूर कमेंटद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर.